नमस्कार मंडळी, पहा आपण भरपूर भाजी खरेदी केलेली आहे. नारळ आहेत बघा, शेपू, पालक आणि चुका याची एकत्र भाजी आहे. आणि हे पहा अळूची पानं देखील आहेत, कढीपत्ता आहे भरपूर असा, कांद्याच्या पातीची भाजी देखील आहे. आणि अजून आपल्याकडे बघा ही करडईची भाजी आहे, खूप छान आणि एकदम फ्रेश आहे ही भाजी, फारच चविष्ट लागते ही भाजी. आणि गंमत सांगायची म्हणजे एक आई या सगळ्या भाज्या घेऊन येत होती, तर एक ज्या ताई होत्या त्यांना वाटलं की आईच भाजी विकणार आहे, म्हणून आईला विचारलं, अहो करडईची भाजी कशी दिली? तर आई म्हणाले, अहो मी विकत नाही भाजी, मी विकत घेतली आहे, बघा तिकडे आहे भाजीवाला, घ्या. तर बघा मेथीची भाजी देखील आहे. आणि हे बघा गवती चहाचं झाड देखील येताना विकत घेतलेलं आहे. आणि यांच्याकडे नेहमी लाल भोपळाही मिळतो आणि शेवग्याच्या शेंगा देखील असतात, यावेळेस काही त्या नव्हत्या. गहू देखील यांच्याकडे मिळतात, फारच छान गहू असतो. यावेळेस काही गहू घेतला नाही आम्ही, तोही दरवेळेस गहू घेतो. आणि त्यांच्याकडे बरेचसे कडधान्य वगैरे पण गावाकडचं म्हणजे सगळं स्वस्तही असतं आणि चविष्ट असतं, तेही सगळं त्यांच्याकडे मिळतं. तर आवश्यकता असेल तर तेही आम्ही खरेदी करतो. बघा आळूची पानं ही काळ्या देठांची आहे, त्याची छान वड्या होतात, भाजीही छान होते. कांद्याच्या पाची पातीची भाजी देखील अतिशय कोवळी आहे, खूपच छान होते. आणि कढीपत्ता देखील तुम्ही याची चटणी बनवू शकता, भजी बनवू शकता, सुकी चटणी, ओली चटणी, बरंच काही बनवतो आणि फोडणीलाही वापरला जातो. आम्हाला भरपूर लागतो कढीपत्ता. आणि करडईची भाजी देखील फारच चविष्ट लागते. मेथीची भाजी देखील अतिशय चविष्ट आहे, फारच छान लागते. आम्ही नेहमी घेतो यांच्याकडून. बघा देशी सीताफळं देखील आहेत, पेरसुद्धा आहेत आणि पोपटी हिरव्या मिरच्या देखील आहेत. खूपच छान लागतात ह्या पोपटी हिरव्या मिरच्या. याची देखील भाजी वगैरे आम्ही बनवतो, खूप छान होते. आणि एक रोप विक्रेता होता, त्याच्याकडून हे झाड घेतलेलं आहे आम्ही गवती चहाचं येता येता. आणि पहा ही सगळी भाजी अशी दिसत आहे, फारच छान, मस्तच. वाव, thank you video पाहिल्याबद्दल. Bye bye, good day.